मेलेला माणूस जिवंत करण्याची ताकद माझ्या स्वामींमध्ये आहे, तर तुम्ही काय आमचं वाईट करणार? श्री स्वामी समर्थ.
स्वामी म्हणतात, खरं बोलून एखाद्याला नाराज करा, पण खोटं बोलून त्याचं मन जिंकायचा प्रयत्न काय करू नका.
गुरु कारण गुरु तारण.
स्वामी म्हणतात, कुणाची गरिबी बघू नका, कारण गरिबाच्या घरी जितका मान मिळतो ना तितका श्रीमंताच्या घरी नाही मिळत.
काय तुझी माया सांगू श्रीरंगा.
स्वामी म्हणतात, जीवनाच्या शर्यतीमध्ये दुसऱ्यांना हरवण्यासाठी पळू नका. पळायचंच असेल ना तर स्वतःला जिंकण्यासाठी पळा.
अशक्य ही शक्य करतील स्वामी.
अनुभवावरून सांगतो, जे जे स्वामींकडे मागितलंय ना ते सगळं मिळालंय म्हणून सांगतोय. अक्कलकोटला जाऊन स्वामींकडे मागून तर बघा, आणि नाही पूर्ण झालं तर मग येऊन सांगा.
अतर्क्य अवधूत हे स्मरण.